दिवाळीमध्ये गोडाधोडाचं खाऊन कंटाळा येतो आणि काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते. आज मी ही चटपटीत अशी मिरची तयार केलेली आहे. ही अशी मिरची छान अशी चटपटीत तर लागतेच, पण बरोबरीने बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. वरण भाताबरोबर असो, पोळी बरोबर असो किंवा अगदी भाकरी असेल किंवा डब्यासाठी तुम्ही झटकेपट अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारी चटपटीत मिरची कशी बनवायची पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी या काही लांबट ह्या जाडसर मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एखादं चटपटीतपणासाठी टोमॅटो पाहिजे, त्यानंतर पोपटी हिरव्या मिरच्या आणि एखादा कांदा. तर या सगळ्या मिरच्या आपल्याला स्वच्छ अशा पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी या लांबट ज्या हिरव्या मिरच्या आहेत जाडसर असतात आणि या अजिबात तिखट नसतात, या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि या स्वच्छ अशा धुवून आणि पुसून घ्यायच्या. त्यानंतर हा देठाचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आणि ही जर अशी लांबट मिरची मिळाली नाही ना तर शिमला मिरची किंवा जी ढोबळी मिरची असते ती वापरली तरीही चालेल. आणि हा बियांचा जो भाग आहे तो दाताखाली कचकच लागतो, त्यामुळे सगळा बियांचा भाग असा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याचे आपल्याला हे असे लांबट पातळ असे उभे काप तयार करायचे आहेत. हे दिसायला सुद्धा छान आकर्षक दिसतात आणि असे पातळ केल्यामुळे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही आपली भाजी बनवून तयार होते. हे असे छान पातळ उभे काप मी तयार करून घेतले. त्यानंतर ही जी पोपटी मिरची असते ना ही सुद्धा अजिबात तिखट नसते. या सुद्धा मी आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहेत. साधारण एक सात आठ मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्यांचं या पोपटी मिरच्यांचं प्रमाण जर कमी अधिक केलं ना तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला इथे कांदा घ्यायचा आहे आणि कांदा सुद्धा असा उभा पातळ चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो सुद्धा आपण घेणार आहोत. टोमॅटोने मस्त अशी चटपटीत चव येते, हा सुद्धा उभा पातळ चिरून घ्यायचा. त्यानंतर काही लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत, तर या लसणाच्या पाकळ्यांना आपल्याला अशा ठेचून घ्यायच्या आहेत. लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो अगदी मस्त चटपटीत भाजी तयार होते. आता इथे कढईमध्ये दोन पळ्या मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये फक्त आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की ठेचलेला जो लसूण आहे तो घालून घ्यायचा आणि आपण घेतलेल्या सगळ्याच मिरच्या अगदी फिक्या आहेत, त्यामुळे इथे तिखट दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. बरोबरीने जो आपण उभा पातळ चिरलेला कांदा आहे तो सुद्धा लगेच या स्टेजला घालून घ्यायचा आहे. कांदा घातला की आपल्याला कांदा वगैरे काही परतून वगैरे काहीही घ्यायचं नाहीये, तर लगेच टोमॅटो सुद्धा घालायचा आणि आपण या ज्या मिरच्या उभ्या पातळ चिरून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा या सोबतच घालून घ्यायच्या आहेत. सगळे साहित्य आपल्याला सोबतच शिजवायचे आहेत, कारण आपण अगदी पातळ अशी ही मिरची चिरून घेतली होती.
याचं ना असं हलकंसं आपल्याला फार असं शिजवायचं नाहीये, कच्चंच ठेवायचं आहे, म्हणजे दाताखाली क्रंच खूप छान लागतो. आणि कुठलेही साहित्य आपल्याला ओव्हर कुक करायचे नाहीयेत. तर असे तोंडी लावणी म्हणून तुम्ही ही मिरची करू शकता किंवा डब्यासाठी नेहमी नेहमी तीस तीस सिमला मिरचीची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने थोडीशी वेगळी पण चटपटीत अशी ही आपण भाजी बनवून तयार करू शकतो. आता हे एकदा चांगलं असं परतून घेतलेलं आहे, मस्त असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे, मोठ्या आचेवर चांगलं असं हे परतून घ्यायचं. मी साधारण मिनिट दीड मिनिट हे चांगलं असं परतून घेतलेलं आहे. म्हणजे ही भाजी ना रंग सुद्धा याचा बदलत नाही आणि छान अशी हिरवीगार राहते. आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. ही भाजी शिजल्यानंतर आळली जाते, त्यामुळे कमीत कमी मीठ घालायचं, लागलं तर आपण नंतर घालू शकतो. आणि थोडासा किचन किंग मसाला यामध्ये घातला आणि हे एकदा चांगलं पुन्हा परतून घेतलेलं आहे. किचन किंग मसाला नसेल तर थोडासा गरम मसाला वापरला तरीही चालेल. आणि झाकण ठेवून आपल्याला फक्त एक दोन ते तीन मिनिटाची वाफ घ्यायची आहे. फार वेळ वाफ घ्यायची नाही, फार आपल्याला या मिरची जास्त शिजवायची नाहीये. बघा हलकासा याचा रंग बदलल्यासारखा झाला आणि टोमॅटो सुद्धा चांगला मौसूद शिजलेला आहे. आपली ही भाजी बनवून ना आता तयार झालेली आहे. एकदा हे चांगलं तळापासून हलवून घ्यायचं आहे. लगेच यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. त्याचबरोबर जर ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं भरपूर असं यामध्ये घालून घ्यायचं. ओल्या खोबऱ्याचा हलकासा गोडवा, त्याचबरोबर टोमॅटोचा आंबटपणा, मिरचीचा तिखटपणा, अशी ही आपली चटपटीत आंबट गोड तिखट चटपटीत चवीची ही मिरचीचं तोंडी लावणं किंवा चटपटीत मिरची आम्ही म्हणतो ती तुमची तयार झालेली आहे. डब्यासाठी बनवा किंवा वरण भाताबरोबर खाण्यासाठी किंवा अगदी भाकरी सोबत खाण्यासाठी तर अप्रतिम लागते. तुम्ही या पद्धतीची ही अशी चटपटीत मिरची यापूर्वी कधी खाल्ली आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला ही आजची भाजी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.